सांस्कृतिक तसं योगेशच्या माध्यमातून ही परंपरा पुढं चालू राहील आणि हीच कामं चांगल्या प्रकारे, म्हणजे केवळ रस्ते नाल्या एवढंच न करता बाकीसुद्धा गोष्टी आहेत त्या आपल्या बीड शहरात झाल्या पाहिजे या दृष्टीनं आहे. आणि स्वागताध्यक्ष म्हणून त्यांनी भरभक्कम साथ मला असल्यामुळे एवढं धाडस मी या ठिकाणी पण मोठं करू शकले.
शालेय किंवा
म्हणजे सगळीकडून बालनाटकं यायला लागले आणि ते बालनाटकाच्या स्पर्धा आपण ठेवल्यात आधी. आणि दिंडी पत्र दिले की वेगवेगळे देखावे, वेगवेगळ्या वेशभूषा करून आपण या दिंडीमध्ये सहभागी व्हावं. अशा पद्धतीने आम्ही लहान मुलांना, मोठ्यांना सगळ्यांनाच या ठिकाणी सामावून घेतले. किंवा पोतराज असतील, वृद्ध कलावंत असतील, वारकरी, टाळकरी असे सगळ्यांना आम्ही या दिंडीमध्ये बोलवले.
बीडचे भूमी
च्या गप्पा गोष्टी कार्यक्रम त्यांनी स्वतःहून म्हणले की आम्ही एक सगळे कलाकार, प्रशांत दामले म्हणले की मी, मकरंद अनासपुरे, संदीप पाठक, चंद्रकांत कुलकर्णी येणार आहेत, दिग्दर्शक जे आहेत चार चौघीचे किंवा इतर चित्रपट.
कारण त्यांचा एक शेड्यूल.
उद्घाटनाचा कार्यक्रम कसा असेल स्पेशली?
हा अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचा विभागीय नाट्यसंमेलनाचा कार्यक्रम बीड इथं होतोय आणि मुख्य कार्यक्रम हा 1 आणि 2 फेब्रुवारी रोजी होणार आहे. आणि त्यामध्ये उद्घाटनाचा कार्यक्रम जसं आपण विचारलं तो 2 तारखेला सकाळी 10:30 वाजता होईल आणि यासाठी उद्घाटक म्हणून जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब राहतील. त्यांच्या समवेत प्रमुख उपस्थिती म्हणून आदरणीय पंकजाताई या ठिकाणी उपस्थित राहतील. यासोबतच आपल्या Maharashtra चे मंत्रिमंडळातील सदस्य सामंत साहेब यांची उपस्थिती राहील. आदितीताई तटकरे या मंत्री आहेत, त्यांची उपस्थिती राहील. त्यांच्या समवेतच क्रीडा मंत्री संजयजी बनसोडे साहेब यांना आम्ही निमंत्रित केले, ते सुद्धा येणार आहेत. यांच्यासोबत जिल्ह्यातील आजी माजी आमदार यांची उपस्थिती राहील आणि प्रामुख्याने जे जे प्रशासकीय अधिकारी आहेत ते सर्व या ठिकाणी उपस्थित राहतील. त्यांच्या समवेत नाट्य परिषदेचे जे जे सदस्य आहेत ते सुद्धा उपस्थित राहतील. त्यामध्ये माजी अध्यक्ष मोहनजी जोशी आणि आत्ताचे अध्यक्ष प्रशांतजी दामले यांची प्रमुख उपस्थिती राहील आणि वेगवेगळे सिने कलाकार, नाट्य कलाकार उपस्थित राहतील.
काय आव्हान असेल बीडकरांना?
बीडकरांसाठी हे आमचं आज आव्हान असेल की कोरोनानंतर बराच काळ अशा प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम बीड शहरामध्ये झाले नव्हते आणि आज या नाट्यसंमेलनाच्या निमित्तानं 7 दिवसाची ही सगळी कार्यक्रमाची मालिका आहे, ती त्या सर्वाचा आपण लाभ घ्यावा आणि चांगले दर्जेदार कार्यक्रम, लावणी असेल, नाटक असेल, संगीत रजनी असेल, स्थानिक कलावंताचे कार्यक्रम असतील, असे सर्व कार्यक्रम हे 7 दिवसाचा कार्यक्रम हा आहे. याचा सहपरिवार आपण आनंद घ्यावा आणि कलाकारांना सुद्धा यातून प्रोत्साहन भेटेल, स्थानिकच्या कलाकारांना भेटेल आणि परिवारासाठी एक सोबत येऊन आनंद घेण्यासाठी हा उपक्रम घेतो.
Thank you.